नमस्कार, मी करुणा, करुणाच ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता सर्वांच्याच घरी गणपती बसलेले आहे, तर आमच्या घरी गणपती नसतो, त्यामुळे मी माझ्या शेजारी गणपतीच्या आरतीला जाते. तर सर्वात आधी मी घरचे कामं वगैरे आवरून घेतले. माझा मोठा मुलगा शाळेत गेला, त्यानंतर मी माझ्या लहान मुलाला घेऊन गणपतीच्या आरतीला गेले. तर तिथे आरतीला थोडा वेळ होता, आरतीची तयारी चालू होती. तर शाहू असं म्हणजे सर्व कामांकडे बारीक लक्ष देऊन पाहत होता. तर त्याला मी म्हणत, तू काय पाहत आहे, आणि वाकडं तिकडं तोंड करत होता. बघा माझा शाहू कसा दिसतोय. त्यानंतर आम्ही आरती वगैरे केली आणि घरी आलो. घरची कामं मी काही वावरली, बरीचशी कामं शिल्लक होती. त्यानंतर मला बाहेरसुद्धा जायचं होतं. तिथली आरती सर्व तयार झाल्यानंतर आम्ही आरती वगैरे केली आणि नंतर मी घरी आले. घरी मला थोडंसं मशीनचं काम होतं, तर हे जे ड्रेस आहे कळसाचे ते मला शिवायचे होते, कारण आता गणपती आहे, नंतर नवरात्री येणार, तर त्यासाठी कळसासाठी ड्रेस शिवायचे होते मला, तर ते इथे मी शिवून घेतले. त्यानंतर इथे बघा मी अस्टरचं आणि झेंडूचं जे रोप आहे ते आणून ठेवलेलं होतं, पण हे लावण्यासाठी माझ्याकडे काहीच नव्हतं. तर मी एक असं पोतं घेतलेलं आहे, जे आपलं बियाणाचं पोतं असतं, सोयाबीनचं खताचं वगैरे, तर ते पोतं मी इथं घेतलेलं आहे. आणि त्या पोत्याला म्हणजे छान माप घेऊन 5 सेंटीमीटर खाली आणि 5 वर असं माप घेऊन मी याला हे कापून घेते आहे आणि कापून घेतल्यानंतर हे शिलाई मशीनवर शिवून घेणार आहे. तर इथे बघा असं माप घ्यायचं, हे दुमडून घ्यायचं आणि याला व्यवस्थित दोन्ही बाजूने सारखं येईल असं कापून घ्यायचं. हे सर्व कापून आता मी इथे घेतलेलं आहे. तर बघा कापल्यानंतर हा भाग जो आहे तो असा दिसतो आणि जो बंद भाग असतो तो सुद्धा आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर इथे मी पूर्ण कापून घेतलेला आहे आणि आता हे भागा जशा मी तुम्हाला जोडून दाखवत आहे त्याचप्रमाणे शिलाई मशीनवरती बघा मी हे असं जोडून घेतलेलं आहे. तर हे बघा आता व्यवस्थित दिसत नाही आहे, तर हे व्यवस्थित येण्यासाठी, छान टाईट येण्यासाठी आपल्याला यामध्ये काळ्या घालायच्या आहेत. तर मी ज्या आपल्या काळ्या असतात, निंबाच्या काळ्या माझ्याकडे होत्या, तर त्या काळ्या इथे मी घालून घेतल्या. तर बघा किती छान आणि व्यवस्थित ग्रो बॅग माझी घरी तयार झालेली आहे आणि खूप लवकर 5 मिनिटात अशी ही ग्रो बॅग मी तयार केलेली आहे. त्यानंतर मातीसुद्धा कमी होती, तर कचरा वगैरे मी भरला आणि ते हे रोप लावून घेतलं.
तर माझी घरची कामं वगैरे झाली तोपर्यंत 3 वाजले होते. त्यानंतर गेली मी माझ्या मैत्रिणीकडे, तर तिथे भरायचा होता फुलोरा. तर त्यांच्याकडे बघा असा गणपती बसलेला आहे, हा आहे तिच्याकडचा गणपती. तर तिने सर्व हाताने डेकोरेशन केलेलं आहे. तर हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी आज माझ्या दोन्ही मैत्रिणीकडे करंज्या भरण्यासाठी गेली होती. तर ह्या बघा आम्ही अशा करंज्या तिथे तिघी मिळून भरलेल्या आहे. तर एका मैत्रिणीने माझ्या पात्या लाटून ठेवल्या आणि एकीने मला पात्या लाटून ठेवल्या आणि मी करंज्या अशा आम्ही तिघी मिळून पटापट भरून घेतल्या. तर हा म्हणजे तुम्हाला दोघींकडचा पण आता गणपती दाखवते. तर बघा हे सगळं असं डेकोरेशन केलेलं आहे. दोघींना पण लहान लहान मुलं आहे आणि त्यांनी हे सर्व डेकोरेशन त्यांच्या हाताने केलेलं आहे. सगळं घरच्या साहित्यापासून हे डेकोरेशन केलेलं आहे. तर तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझ्याकडे गणपती नसतो, कारण आमच्याकडे महानुभाव आहे आणि माझ्या माहेरची मला सवय आहे, त्यामुळे मी माझ्या शेजारी गणपती आहे तर त्यांच्याकडे जात असते.
तर इथे आमच्या करंज्या वगैरे भरून झालेल्या आहे आणि तळूनसुद्धा तयार झालेल्या आहे करंज्या. तर करंज्या कशा झाल्या, कशा दिसत आहेत. आणि इथं बघा, हा माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे आणि हा माझा मृगांक, हे दोनही एका वयाचे, सारख्या वयाचे आहे. तर इथे हेच गणपती बघा, गणपतीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि हे गणपती इथं करंज्या खाणं चालू झालेलं आहे. तर हा आहे दुसऱ्या मैत्रिणीकडचा गणपती, छोटासा बालगणेश आहे. तर माझ्या दोन्ही मैत्रिणीकडचे गणपती मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तुम्हाला कुठलं डेकोरेशन आवडलं, कुठला गणपती आवडला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.